बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
पत्रकार दिनेश पाचघरे यांना कोकण कुणबी समाज भूषण पुरस्कार प्रदान. पत्रकार दिनेश पाचघरे यांची पत्रकार क्षेत्रात माध्यम न्यूज नेटवर्क चॅनेल रिपोर्टरपासून सुरुवात, मीडिया क्षेत्रात जवळपास 10 वर्षे पूर्ण. आत्तापर्यंत महाराष्ट्र मीडिया, जनशक्ती चॅनेल, झी 24 तास, तालुका मित्र, साप्ताहिक शहापूर वैभव कामकाज पाहिले असून त्यांना पत्रकार क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल कुणबी भूषण पुरस्कार 2016, राष्ट्रवादी नाका कामगार गुणवंत रत्न पुरस्कार 2016, विठ्ठल स्मृती पुरस्कार, आदर्श पत्रकार पुरस्कार, संघर्ष पत्रकार संघ इलेक्ट्रॉनिक मीडिया उत्कृष्ट पत्रकार, शहापूर वैभव डिजिटल मीडिया पुरस्कार, जिजाऊ आधारवड कोविड योद्धा पुरस्कार, पांडुरंग प्रतिष्ठान कोरोना योद्धा पुरस्कार, साप्ताहिक ठाणे रिपोर्टर, साप्ताहिक आधार जनतेचा शहापूर रत्न पुरस्कार, दिव्यांग मदत ग्रुप शहापूर प्रसिद्धी नायक पुरस्कार, स्वतंत्र सैनिक किसनबाबा भेरे एक विचारधारा गौरव पुरस्कार, शहापूर तालुका श्रमिक पत्रकार संघ पत्रकार सन्मान, कैलासवासी विठ्ठलदादा प्रतिष्ठान बिरवाडी कोरोना योद्धा पुरस्कार, मंथन युवा प्रतिष्ठान पत्रकार सन्मान, धर्मवीर प्रतिष्ठान आदर्श पत्रकार गौरव सन्मान, शिवजयंती महोत्सव साडगाव भूषण पुरस्कार, जयमल्हार सामाजिक संस्था जयमल्हार पुरस्कार, भारतीय जनता पार्टी कोरोना योद्धा पुरस्काराने त्यांना आत्तापर्यंत सन्मानित करण्यात आले आहे. नुकताच कुणबी एकीकरण समिती व जिजाऊ संघटना कोकण कुणबी समाज भूषण पुरस्कार 2024 मिळाल्याने दिनेश पाचघरे यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.